शेजारी कोणताही असो, गाव, घर किंवा देश पातळीवरचा, तो थोडं का होईना पण टेन्शन देतोच. असाच भारताचा शेजारी आणि जगाला तापदायक ठरणारा, उपद्व्याप करणारा चीन कधी काय करील याचा नेम नाही. देशांना कर्जाच्या सापळ्यात अडकवायचं, जमिनींवर कब्जा करायचा, शेजारी देशांना विनाकारण त्रास द्यायचा, असे अनेक प्रकार चीनी राज्यकर्ते करतच असतात. भारताला टार्गेट करण्याचाही प्रकार सुरूच आहे. यातच आता एक धक्कादायक बातमी समोर आली, ज्यामुळे भारताची डोकेदुखी निश्चितच वाढणार आहे. चीन भारताच्या अडचणी वाढतील असं नेमकं करतोय तरी काय, याचीच माहिती आज आपण जाणून घेऊया. 3000 अब्ज रुपयांचा खर्च. चीन जगातील सर्वात मोठं धरण बांधण्याच्या कामात गुंतलाय, त्यामुळे मात्र भारताची धाकधूक वाढली. का बुवा? तर चीन बांधत असलेलं धरण हे भारतीय हद्दीजवळील ब्रह्मपुत्रा नदीवर आहे. चीनने या प्रकल्पाला पृथ्वीवरील सर्वात मोठं प्रोजेक्ट असं नाव देखील दिलंय. हे काम पूर्ण करण्यासाठी तब्बल 3000 अब्ज रुपये इतका खर्च येणार आहे. हे धरण भारताच्या सीमेजवळ तिबेटमध्ये केलं जात आहे. यामुळे फक्त भारतच नाही तर बांगलादेशची सुद्धा डोकेदुखी वाढणार आहे. चीनचा प्रकल्प नेमका आहे तरी काय? चीनची सरकारी वृत्तसंस्था शिन्हुआने जिनपिंग सरकारचं एक अधिकृत निवेदन शेअर केलंय. त्यात म्हटलंय की ब्रह्मपुत्रा नदीवर बांधण्यात येणाऱ्या हायड्रो पॉवर प्रोजेक्टला ग्रीन सिग्नल मिळालाय. हा धरण प्रकल्प आज मिती जगात सर्वात मोठा प्रकल्प आहे. हे धरण ज्यावेळी अस्तित्वात येईल तेव्हा जगातील सर्वात मोठ्या धरणाचा मान मिळवेल. या प्रकल्पातून तिबेटमधील नागरिकांना रोजगार मिळणार आहे, असा दावा देखील चीनने केलाय बरं का. पॉवर कन्स्ट्रक्शन कॉर्प ऑफ चायनाने 2020 मध्ये दिलेल्या माहितीनुसार यारलुंग जांगबो म्हणजेच ब्रह्मपुत्रा नदीच्या खालच्या भागात हे धरण बांधण्यात येत आहे. या माध्यमातून दरवर्षी 300 बिलियन KWH वीज निर्मिती करण्याची क्षमता मिळणार आहे. आता प्रश्न पडतो की चीनचे मनसुबे नक्की आहेत तरी काय? चीन इतका मोठा प्रोजेक्ट हातात घेतोय, त्यावर प्रचंड प्रमाणात पैसे देखील खर्च करतोय म्हटल्यावर यामागे काही ना काही उद्देश नक्कीच असणार. कारण आधी स्वतःचा स्वार्थ आणि मग दुसऱ्या देशांना त्रास होईल अशी चीनची मानसिकता असल्याचं आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. मग या प्रकल्पात देखील असं काही आहे का? तर हो, या प्रकल्पामुळे भविष्यात भारताच्या अडचणी नक्कीच वाढणार आहेत. चीन या धरणाचा उपयोग हायड्रो पॉवरसाठी तर करणारच, पण याचा वापर एक हत्यार म्हणून करण्याची शक्यता देखील नाकारता येत नाहीये. जसं की भविष्यात जर दोन्ही देशांमध्ये तणाव वाढला तर चीन या धरणाच्या मदतीने भारताच्या सीमावर्ती राज्यात अतिरिक्त पाणी सोडू शकतो. यामुळे काय होईल तर यामुळे या राज्यात पूर परिस्थिती देखील निर्माण होईल. मग आता या सगळ्यामध्ये भारत नेमकं काय करतोय? सीमेपलीकडील नद्यांच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी दोन्ही देशांना सन 2006 मध्ये एक्सपर्ट लेव्हल मेकॅनिझमची स्थापना केली होती. यानुसार पूर परिस्थिती निर्माण झाल्यास चीन भारताला ब्रह्मपुत्रा आणि सतलज नदीवर वॉटर सायन्स बाबतीत माहिती देत असतो. भारत आणि चीनच्या विशेष प्रतिनिधींची एक बैठक 18 डिसेंबर रोजी झाली होती.
या बैठकीत भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी सीमेपलीकडील नद्यांची माहिती देण्याचा मुद्दा देखील उपस्थित केला होता आणि भारताने देखील भविष्यातील असे धोके ओळखून अरुणाचल प्रदेशात एका धरणाच्या निर्मितीला सुरुवात केली आहे. आता प्रश्न निर्माण होतो की चीनच्या या धरणामुळे भारताला कोणत्या अडचणी येतील. चीन हे धरण हिमालय पर्वताच्या क्षेत्रात बनवण्याच्या योजनेवर काम करत आहे. ज्या भागातून ब्रह्मपुत्रा नदी अरुणाचल प्रदेशात प्रवेश करण्याआधी वेगाने फिरते, मग बांगलादेशातून वाहण्यास सुरुवात करते. अगदी याच ठिकाणी धरण बांधलं जात आहे. यामुळे नदीच्या प्रवाहावर चीनचं नियंत्रण स्थापित होईल. तसंच भारतीय राज्यात पूर येण्याचा धोका देखील वाढतोय. त्यामुळे भारत चीनच्या त्या प्रोजेक्टवर चिंता व्यक्त करत आहे. एका रिपोर्टनुसार चीनच्या या धरणामुळे पर्यावरणाच्या दृष्टीने अनेक दुष्परिणाम संभवू शकतात. वैज्ञानिकांचं म्हणणं आहे की या धरणामुळे पर्यावरणाचं नुकसान होणारच आहे. भूकंप आणि पूर येण्याचा धोका देखील वाढणार. चीनच्या थ्री गॉर्जेस डॅमवरून देखील नासाचे वैज्ञानिक बेंजामिन फोंगचाओ यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले होते. या धरणामुळे पृथ्वीच्या फिरण्याच्या वेगाबरोबरच ग्रहाच्या स्थितीही प्रभावित होऊ शकते. चीन जगातील सर्वात मोठं धरण बांधतोय म्हटल्यानंतर हा प्रभाव अधिक होण्याची दाट शक्यता आहे. तर मंडळी, चीनच्या या प्रकल्पाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सोशल मीडिया हँडलवर letsupp मराठीला फॉलो करा आणि पाहत रहा letsupp marathi.